नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे नव-, नवरात्री स्पेशल उपवासाचा ढोकळा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये आपल्याला भगर घ्यायची, एक वाटी भगर घेतली मी आणि पाव वाटी साबुदाणा आहे. आता याला वाटून घ्यायचंय. हे बघा, अशी पावडर करून घ्यायची आपल्याला. यामध्ये मी एक लिंबूचा रस टाकतेय. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून याला चांगलं वाटून घेऊया. असं पातळ बॅटर करून घेतलंय मी. सुरू ही बॅटर सुरुवातीला पातळ वाटतं, पण नंतर, अ, दाटसर होतं हे. मी तुम्हाला चमच्याने दाखवते हे बॅटर कसं झालंय बघा. आता यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ आणि खायचा सोडा आणि याला आता चांगलं मिक्स करून घेऊया. इथं एक असं मी, अ, डबा घेतलाय. या डब्याला आपण सगळीकडून तेल लावून घेऊया. तेल लावण्याने काय होतं की जेव्हा ढोकळा स्टीम होतो ना ते चांगला निघतो, चिटकत नाही. त्यामुळे सगळीकडून तेल लावून घ्यायचंय आपल्याला. आणि आता यामध्ये ही जे आपण, अ, आता आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं ते बॅटर यामध्ये टाकून घेऊया. आता इकडे गॅसवरती कढईमध्ये पाणी ठेवलं होतं मी स्टीम व्हायला. आता हे पाणी चांगलं उकळलंय. आता यामध्ये हे डबा ठेवून घेऊया आणि वरती झाकण लावून याला चांगलं स्टीम होऊ द्यायचंय. आता याला चेक करूया हे चांगलं स्टीम झालंय का नाही. यामध्ये सुरी टाकून बघूया. बघा, सुरी एकदम क्लीन निघतीये, म्हणजे हे चांगलं स्टीम झालंय. आता याला काढून घेऊया आणि याला थंड होऊ देऊया. तोपर्यंत यावरती जो तडका टाकला जातो ना तो तडका तयार करून घेऊया आपण. गॅसवरती एक पॅन घेतलाय, त्यामध्ये थोडंसं तेल टाकले, अर्धा चमच एवढं तेल टाकले. त्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या टाकले, मधून चिरून घेतल्यात मी हिरव्या मिरच्या. आणि यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि याला चांगला आपल्याला फिरून तडतडू द्यायचे मस्त. कढीपत्ता चांगला तडतडला ना की आता यामध्ये आपण टाकून घेऊया दीड वाटी पाणी. तेवढ्या ढोकळ्यासाठी दीड वाटी पाणी खूप आहे. पाणी थोडं जास्तच ठेवायचं, म्हणजे ऑब्झर्व होण्या, ढोकळा जसा ऑब्झर्व होईल ना, पाणी ऑब्झर्व करून घेईल ना, तसं आपल्याला टाकता येतं. आता यामध्ये टाकून घेऊया अर्ध्या लिंबाचा रस आणि एक चमच साखर टाकून घेऊया. साखर टाकलेला व्हिडिओ स्किप झाला, सॉरी. आता हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आपल्याला. हे पाणी चांगलं उकळल्यानंतर याला थंड, नॉर्मल थंड करायचं, जास्त थंड नाही करायचं. बघा ही, ही तडका तयार करेपर्यंत आपला dhokla पण थंड झालाय. आता याला काय करायचं, असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे खालून हे लूज होईल आणि अलगद निघेल. असं आपटण्याने काय होतं की dhokla अलगद निघतो. आता एक अशी मोठी ताट घेतली मी आणि त्या ताटामध्ये हा डबा पालथा टाकून आपल्याला dhokla काढून घ्यायचाय. बघा हा मी काढून घेतलाय dhokla. आता काय करायचं, चाकूने याचे काप करून घेऊया. तुम्हाला जशा साईजचे हवे तसे काप करू शकता तुम्ही. बघा किती मस्त कलर पण आलाय, एकदम छान पांढरा शुभ्र. बघा किती मस्त एकदम छान स्पॉन्जी dhokla तयार झालाय. बघा सगळीकडून एकदम स्पॉन्जी झालाय dhokla, एकदम मस्तच. आता यावरती जो आपण तडका बनवून घेतलाय तो तडका टाकून घेऊया. असं पळीने टाकायचंय आपल्याला, असं सगळीकडून टाकायचंय, म्हणजे काय होत सगळ्या ढोकळ्यामध्ये पाणी ऑब्झर्व होतं, त्यामुळे सगळीकडून टाकायचंय. बघा किती मस्त दिसतोय dhokla आपला, एकदम मस्तच. किती छान dhokla तयार झालाय बघा. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. नवरात्रीमध्ये खाण्यासाठी हा dhokla एकदम मस्त आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.